मराठीतल्या छोट्या पडद्यावरची अत्यंत लाडकी आणि लोकप्रिय अभिनेत्री म्हणजेच hruta durgule. तर हृता आता हिंदीत पदार्पण करतेय. गेले काही दिवस हृताचे चाहते तिला स्क्रीनवर प्रचंड मिस करत होते. लग्न झाल्यानंतर हृतानं काहीसा कामातून ब्रेकच घेतला होता. मात्र आता हृता हिंदीमध्ये पदार्पण करतेय. एका हिंदी वेब सिरीजमध्ये ती झळकणार आहे. ओ टी टीवर रिलीज होणाऱ्या कमांडर करण सक्सेना या वेब सिरीजमध्ये ती दिसणार आहे. तिनं या वेब सिरीजचा टीजर नुकताच शेअर केला. अभिनेता गुरमीत चौधरी या सिरीजमध्ये मुख्य भूमिकेत दिसतोय. तर येत्या आठ जुलैपासून ही वेब सिरीज डिझनी हॉटस्टार या ओ टी टी प्लॅटफॉर्मवर रिलीज होतीये. मात्र असं असलं तरीही हृतानं तिच्या भूमिकेबाबत मात्र अद्याप तरी सांगितलं नाहीये. मात्र याच टीजर खाली तिचा पती दिग्दर्शक प्रतीक शहाची कमेंट मात्र या निमित्तानं चर्चेत आली आहे. कमेंट करत प्रतीकनं लिहिलं होतं, पिक्चर अभी बाकी है because heroine in खाकी है. म्हणजेच हृता एखाद्या सुरक्षा दलाच्या अधिकाऱ्याच्या डॅशिंग भूमिकेत तर दिसणार नाही ना, असा प्रश्न चाहत्यांना पडलाय. हृतानं आजवर टीव्ही मालिकांमध्ये गोड गोजिऱ्या अशा भूमिका साकारल्या होत्या. त्यामुळे हृताला या नव्या भूमिकेत पाहण्यासाठी तिचे चाहते मात्र नक्कीच उत्सुक असतील. फुलपाखरू या मालिकेमुळे हृता प्रचंड लोकप्रिय झाली होती, तर ती घराघरात पोहोचली होती. याशिवाय मन उडू उडू झालं ही मालिका सुद्धा प्रचंड गाजली होती. यानंतर अनन्या, टाइमपास थ्री, कन्नी, सर्किट या चित्रपटांमध्ये देखील तिनं काम केलं. तर मराठी छोटा आणि मोठा पडदा गाजवल्यानंतर हृता आता हिंदीत पदार्पण करतेय. दुर्वा या मालिकेतून हृतानं छोट्या पडद्यावर पदार्पण केलं होतं. ही मालिका सुद्धा प्रचंड हिट ठरली होती. तेव्हा तुम्ही हृताला हिंदीमध्ये पाहण्यासाठी किती उत्सुक आहात कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. आणि मराठी कलाविश्वातील अशाच नवनवीन घडामोडी आणि गॉसिप्स जाणून घेण्यासाठी लोकमत फिल्मीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा लोकमत फिल्मी.